लालू दे ना लालू लालू
काय देऊ? कुठे आहे? कुठे आहे लाडू?
लालू
लाडू कुठे आहे?
लालू
कुठं लाडू?
ही आहे त
कुठं आहे? हिथं कुठं?
हाय
हिथं हाय कुठं हाय?
त हे
हम्म? कुठं आहे लाडू? खाल्ला लाडू? खाल्ला लाडू?
गार्डन
अजून पाहिजे. ही डब्बा कोण आणला इथं?
हिजान
कोण आणलं? कुठून आणला तो डब्बा? किचन मधून आणला?
तिच्या हिजान
हम्म? इथं का आणला तो डब्बा सांग? हम्म? इथं डब्बा का आणला तू? हम्म?
कारण की ह्याला लाडू खायचंय
शिला
मला खायचंय मला खायचंय मित्रांनो तर मी हे डब्बा उघडत उघडायला जायले
मला
तू नको उघडू ते डब्बा.
लालू
आणि ह्याच्यात खूप आहेत लाडू
काय?
लालू
मम्मा ह्याला अ, बुद्धू बनवायली तर
दे दे.
लालू
सकाळी खाल्लाय ना रोज एकच खायचंय.
लालू
तर मित्रांनो हे आहेत लाडू हे हे माझ्या मम्माने नाही बनवले हे माझ्या मम्माच्या आंटीने बनवले
मग कोण बघणार? आंटीने आणलेले संपले हे ड्रायफ्रूटचे आहेत आंटीने आणलेले शेंगाचे होते.
सॉरी मित्रांनो हे माझ्या मम्मानेच बनवलेत
तर टेस्ट मध्ये फरक नाही वाटत का? तू खाल्लीच नाही वाटत. खाल्ली ना? का नाही खाल्ली? हा खा मग आता. नको खाऊ म्हणते त्याला.
हम्म. तर मित्रांनो हे खूप छान झालेलं आहे एक नंबर हम्म?
काय काय त्याच्यात ओळख बरं? त्याच्यामध्ये काय काय ओळख? दे मला एक बाईट.
हम्म. खोबरं
हम्म.
आणि शेंगदाणा
शेंगदाणे नाही त्याच्यात.
मग
ओळख ना तू.
राजगिऱ्याचे तसले डाळ आहेत का हम्म?
हम्म.
अं, राजगिऱ्याची डाळ आहे ह्याच्यात खसखस
खसखस आहे. हम्म.
बर मित्रांनो मला तर काय माहित नाही ह्या मम्माने मिक्स केलंय तर मला कसं माहित असेल
माया
हम्म. तुला माहिती आहे तर सांग मग काय आहे.
माया
तुला माहिती आहे ना सांग काय आहे त्याच्यात.
माया मम्मा माया
हो. हम्म, खावा लाडू. लाडू छान आहे का? लाडू छान आहे?
लालू ताने
छान आहे. Thank you खावा. कसं खातो तू दाखव.
नम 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 नम
समू ए समू लाडू कसं खातो तू?
नम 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 नम
खाऊन दाखव.
नम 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 नम
हम्म लाडू खाऊन दाखव नीट.
नम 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 नम
हम्म, हम्म, खाऊन दाखव.
कुबा.